तुम्ही जर एखाद्या ठिकाणी गेलाय आणि तुम्ही एकटेच आहात, रात्रीची वेळ आहे आणि जर तुम्हाला तिथं असा आवाज येऊ लागला की तुम्ही आले का, तुम्ही आले का, आणि तुम्ही आजूबाजूला बघताय तर कोणीच नाही, तर तुम्हाला काय वाटेल? मित्रांनो, अशीच एक घटना नाशिक डोंगरगाव वाडा इथं घडली होती. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ना, ही दिल्लीतला एक शोधकर्ता तो दिल्लीहून त्याच्या मित्राकडं नाशिकला आला होता आणि नाशिकला त्या मित्राचं गाव तेच होतं, डोंगरगाव वाडा. त्या तिथं तो गेला आणि तिथं त्यांनी बघितलं की भरपूर जणांच्या अफवा आहेत तिथं अशा की इथं जो वाडा आहे त्या वाड्यामध्ये ना एक बाई रोज रात्री इथे येऊन दिवा लावते. तर ह्याला ते खोटं वाटलं, हा संशोधक होता, ह्याला खोटं वाटलं की भले असं कसं. आणि तिथं एक की असं लिहिलं जातं की तुम्हाला माझी परिस्थिती माहिती आहे का, आणि ॲटोमॅटिकली दरवाजा उघडतो, दरवाजा बंद होतो, असं वाटतं की तिथं कोणतरी चालतंय. मित्रांनो, हा जो संशोधक होता हा दिल्लीचा होता, हा ह्या गोष्टींना मानत नव्हता. त्यामुळे त्यांनी काय केलं, त्याच्या मित्राला बोललं की यार मला जायचं आहे ह्या वाड्यामध्ये, मला बघायचं, मी रात्री जाणार. तो त्याचा मित्र बोलला, अरे आमच्या गावात आहे ना सगळ्यांना माहिती आहे, ते रिअल आहे, तू कशाला जातो? नाही बोलला, मला जायचंच आहे. तर त्याचा मित्र बोलला, ठीक आहे बाबा, तुला काय झालं तर माझी जबाबदारी नाही, तू तुझ्या घरच्यांना सांग. बोलला, डोंट वरी यार, काय नाही होत, या असल्या गोष्टी काय नसतात, मी जातो. त्या दिवशी रात्री तो जो संशोधक होता त्यांनी थोडीशी ड्रिंक केली आणि तो त्या वाड्यामध्ये गेला. आता ही जी वेळ होती ना, 9-9:30ची वेळ होती. तो त्या वाड्यात गेला आणि वाड्यामध्ये जाऊन एक असं ठिकाण होतं की वट्ट्या टाईप होतं, त्या वट्ट्यावर जाऊन बसला आणि तो आवाज घेत होता आजूबाजूचे. आता तो बसला होता तर आजूबाजूचे जे वातावरण होतं, साधारण 12 वाजले असेल, एवढं भेसूर झालं होतं, एवढं भेसूर झालं आणि विचित्र आवाज, कुणाची तरी चाहूल पडते, अंधार आणि त्या अंधारामध्ये कोणतरी वावरतंय, हे त्याला असं जाणवत होतं. पण हा मनाने भक्कम होता, भित्रा नव्हता. त्यांनी डेअरिंग केली आणि तो तिथंच थांबला आणि त्याच्याकडे एक टॉर्च होती. तर तो बसला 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 आणि त्याला अचानकच आहे ना हा आवाज येऊ लागला की तुम्ही आलात का, तुम्ही आलात का, मला खूप आनंद झाला, तुम्ही आलात का.
तुम्ही आलात, तुम्ही आलात, मला खूप आनंद झाला.
तर तो टॉर्च आजूबाजूला मारत होता, पण त्याला कोण दिसत नव्हतं. मग तिथं जी भिंत होती समोर दाराच्या बाजूलाच आणि तो दरवाजा उघडा होता, त्यांनी त्या भिंतीवरनं अशी टॉर्च मारली तर त्याच्यासमोर लिटरली तो दरवाजा ॲटोमॅटिकली बंद झाला.
मला खूप आनंद झाला.
ते बघून तो जो संशोधक होता तो घाबरला. आता त्याला लिटरली खरी भीती वाटू लागली आणि त्यांनी बघितलं की दरवाजा लागतोय म्हणून तो दरवाजाकडे गेला आणि उघडायचा प्रयत्न केला, पण उघडलाही जात नव्हता. मित्रांनो, घाबरण्यामध्ये इकडं तिकडं टॉर्च मारत होता, तर त्यांनी एका भिंतीवर टॉर्च मारला जी रूम आतली होती.
त्याचा दरवाजा उघडा होता, त्याच्या भिंतीवर आत टॉर्च मारला तर तिथं ॲटोमॅटिकली हे लिहिलं की तुम्हाला माझं दुःख माहिती आहे का, मी किती सहन करते. आता हे त्याच्यासमोर ॲटोमॅटिकली लिहिलं जात होतं. तो एवढा घाबरला. आता त्याला पळायचं होतं, पण त्याला कुठंच पळायचा चान्स नव्हता, कारण जो वाडा होता त्याचं मेन गेट बंद होतं. तो उघडायचा प्रयत्न करत होता, उघडतच नव्हता. आता तो एवढा घाबरला तर त्यांनी काय केलं की तिथं वाड्याचा एक कोपरा होता, त्या कोपऱ्यामध्ये जाऊन थांबला, टॉर्च बंद केली आणि गप्प उभा राहिला होता. तर त्यांनी पाहिलं अचानक एक दिवा जो एका खोलीतनं बाहेर आलाय आणि त्या वाड्याच्या मध्यभागी ज्या दाराच्या समोर दिवा ठेवला गेलाय तो त्याला त्या अंधारामध्ये दिव्याची फक्त लव दिसत होती, दिवाचा उजेड तो ठेवला गेलाय. आता हे बघून हा किंचाळला, घाबरून घाबरून किंचाळला. तर त्याच्यासमोर जिची हालत खूप खराब आहे, यंग आहे बाई, ती बाई तिथं उभा राहिली आणि त्याच्याकडे अशी रागाने बघते. आणि हा त्या बाईला बोलला, तुम्ही कोण आहे? तर ती बाई तिथंच उभा राहून एकच शब्द बोलली की माझा नवरा सैनिक होता, तो लढायला गेलाय, मी त्याची वाट बघते आणि मी त्याच्या आठवणीमध्ये रोज दिवा लावते. ते ऐकून तो माणूस जो संशोधक होता तो तिथंच बेशुद्ध झाला, तिथंच बेशुद्ध झाला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, त्याचा मित्र जो होता तो आला, बोलला की यार कुठं गेला हा, काय झालं याला? म्हणून त्यांनी 4 गावातली लोकं घेतली आणि तो तिथं आला. बघतोय तो त्याचा मित्र तिथं बेशुद्ध झाला होता. त्यांनी त्याला वाड्यातनं आणला बाहेर, घरी आणलं. घरी आणल्यानंतर त्याला उठवायचा प्रयत्न केला, पाणी मारलं त्याच्या तोंडावर, पण तो काही उठत नव्हता. मग त्या मित्राच्या आईने त्या मित्राला विचारलं की हा कुठं गेलता, याची हालत अशी का? मग त्यांनी सांगितलं की हा वाड्यात गेलता आई, त्याला मी नाही नाही बोलत होतो तरी गेलता. मग त्याच्या आईने काहीतरी देवाचं काही उपकार केला, पुन्हा पाणी मारलं, पुन्हा जागा झाला. पण मित्रांनो, त्यांनी आयुष्यातलं सगळं गमावलं होतं, कारण त्याची मानसिक परिस्थिती पूर्णपणे खलास झाली होती. तो एकटाच बडबड करत होता, तो कुणाला ओळखत नव्हता आणि सतत एकच बोलायचा, तुम्ही आलात का, तुम्ही आलात का. आजपर्यंत म्हणजे ह्या घटनेला आज 12 वर्ष झालेत, आजपर्यंत तो माणूस जो संशोधक होता तो अजून बरा नाही झाला. मित्रांनो, असं म्हणतात की आपल्याला ज्या गोष्टी माहिती नसतात किंवा जी जागा आपल्याला माहिती नसते तिथं अजिबात धाडस दाखवायचा प्रयत्न करायचा नाही, डेअरिंग करायचा प्रयत्न करायचा नाही. त्याचा परिणाम खूप विचित्र होऊ शकतो, कारण कुठली जागा कशी असते, तिथं काय झालेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं. मित्रांनो, ही घटना आम्हाला जो त्याचा मित्र होता नाशिकचा, त्याचं नाव बलवंत वाडकरे, त्यांनी आम्हाला पाठवली. मित्रांनो, ही घटना त्याच्या दिल्लीच्या संशोधक मित्राबरोबर घडली होती. तो सांगतो की अजूनही तो मित्र बरा झाला नाही, त्याला भरपूर देवाचं केलंय, भरपूर काय काय केलंय, पण तो अजूनही नीट नाही आहे. म्हणजे एवढी बेकार निगेटिव्ह एनर्जी त्याच्या अंगात गेली आहे की तो बराच होत नाही. मित्रांनो, त्याची बायको आणि पोरं, त्या जो संशोधक आहे तेही त्याला घाबरतात. कधी कधी तो असा वागतो घरामध्ये. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस हंटेड हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हां, तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर, तुमच्या नातेवाईकांबरोबर अशा काय हॉन्टेड घटना घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. धन्यवाद.